बहुजन क्रांतीदल कार्यकारिणी बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. बहुजन क्रांती दलाची मीटिंग शासकीय विश्रामधाम येथे पार पडली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बनेशजी साठे सरांना आदर्शवंत पुरस्कार मिळालेबद्दल संघटनेच्या सर्व पदाधिकारी यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी बांधकाम व कामगार आघाडी अध्यक्ष विजय हेगडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी सर्व पदाधिकारी हजर होते. बहुजन क्रांती दल संघटनेच्या वतीने साप्ताहिक प्रहार प्रिंट मीडिया व जनसामान्यांचा प्रहार हे यूट्यूब चॅनल प्रसारित करण्यात आला. प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड याच्या मार्गदर्शनाखाली मीडिया व पत्रकार विभाग संघटनेतर्फे घोषित करण्यात आली. तसेच ख्रिश्चन विकास आघाडी ही संघटनेतर्फे घोषित करण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र ख्रिश्चन आघाडी अध्यक्ष म्हणून माननीय सुनील मोरे सर याची प्रमाणपत्र देऊन बनेशजी साठे सरांनी त्याचे संघटनेत स्वागत केले. माननीय सपना कांबळे मॅडम, करवीर तालुका महिला अध्यक्षा याचीही निवड बनेशजी साठे सरांनी प्रमाणपत्र देऊन संघटनेत स्वागत केले. याप्रसंगी सर्व पदाधिकारी यांनी महिन्याच्या शेवटच्या तारखेला एकच मीटिंग आयोजित करण्याचे सर्वानुमते ठरले. या मीटिंगला सर्व पदाधिकारी यांनी येणे बंधनकारक राहावे असे ठरविण्यात आले आहे. तसेच मीटिंगला येताना सर्व पदाधिकारी यांनी मागील महिन्याचा कामाचा आढावा संघटनेचे पदाधिकारी यांच्यापुढे सुपूर्द करावा व पुढील नियोजनाचा आराखडा उपस्थित करण्याचेही सदर बैठकीत ठरले.
आज समतेचा राजा, सर्व बहुजन व मागासवर्गीय समाजाला न्याय देणारे छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापूरच्या भूमीतून, या कोल्हापूरच्या मातीतून मी आज तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बहुजन क्रांती दल संघटनेमार्फत ख्रिश्चन विकास आघाडी स्थापन करण्याची व निर्माण करण्याची घोषणा करत आहे. आज खऱ्या अर्थानं जर का आपण बघायला गेलो तर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जी वेगवेगळी महामंडळं आहेत त्याच महामंडळाला कुठंतरी ख्रिश्चन समाज जोडला जावा आणि ख्रिश्चन विकास महामंडळाचा कारभार त्या एखाद्या महामंडळातून चालवावा असं मी आज रोजी मुख्यमंत्री साहेबांच्याकडे मागणीचं पत्रसुद्धा त्यांना देतोय आणि त्या संदर्भात त्यांची माझी चर्चासुद्धा झालेली होती. खऱ्या अर्थानं जर का बघायला गेलो तर भविष्यामध्ये ख्रिश्चन समाजाच्या विकासासाठी बहुजन क्रांती संघटना कुठेही कमी पडणार नाही हे मात्र मी ठामपणे सांगतोय. आणि आज जर का आपण बघायला गेलो तर या घोषणेची सुरुवात मी कोल्हापुरातून जरी करत असलो तर खऱ्या अर्थानं जर का बघायला गेलो तर या ख्रिश्चन विकास आघाडीला महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, गोवा असेल, या संपूर्ण राज्यामधून जे जे लोक माझ्याशी जोडली जातील या सगळ्या लोकांना समाविष्ट करून ख्रिश्चन विकास आघाडी खूप चांगल्या पद्धतीनं तयार करून खऱ्या अर्थानं जर या ख्रिश्चन समाजाच्या विकासासाठी आणि ख्रिश्चन समाजावर होणारे जे अन्याय असतील ते दूर करण्यासाठी बहुजन क्रांती संघटनेमार्फत ख्रिश्चन विकास आघाडी खूप चांगल्या पद्धतीनं काम करेल. आणि त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं परवाचे आमदार गोपीकांत पडळकर यांनी ख्रिश्चन समाजावर जो आक्षेपार्ह विधान घेतलं, आक्षेपार्ह विधान केलं, त्या विधानाला अनुसरून मला फक्त इतकंच सांगायचं आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये बहुजन क्रांती दल ख्रिश्चन विकास आघाडी एवढंच करणार. इथून पुढच्या कालावधीमध्ये बहुजन क्रांती दल ख्रिश्चन विकास आघाडी एवढंच करणार. पडळकर तुम्हाला कायद्यानं ताणून ताणून मारणार, पडळकर तुम्हाला कायद्यानं ताणून ताणून मारणार. फक्त इतकंच आहे, ख्रिश्चन समाजाच्या विकासासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करायचं आणि काम करायला सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगायचं, एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो.